नमस्कार मंडळी, मी रामेश्वर शिंदे तुम्हा सर्वांचं MahitiWala या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. गणपती बाप्पा मोरया. हो हो, तुम्ही बरोबर ऐकलं. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या आगमनाची वेळ झाली आहे आणि बऱ्याच गणपती मंडळांनी याची तयारी देखील सुरू केली आहे. परंतु याची तयारी सुरू करण्याच्या अगोदर सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे गणेश मंडळाची परवानगी मिळवणं. आणि हीच परवानगी गेल्या काही वर्षापासून याची प्रक्रिया ही ऑनलाईन झालेली आहे. परंतु तरी देखील खूप साऱ्या लोकांना, खूप साऱ्या सदस्यांना, खूप साऱ्या मंडळांना याची प्रोसेसबद्दल खूप साऱ्या शंका कुशंका, खूप साऱ्या अडचणी आहेत. तर काळजी करण्याचं कारण नाही आहे, कारण मी आजच्या या व्हिडिओमध्ये गणेशोत्सवाची परवानगीची प्रक्रिया काय आहे, याचा प्रोसेस कशी आहे, ऑनलाईन अर्ज कसा करावा लागतो, कुठे करावा लागतो, कागदपत्रे कोणती लागतात, याची सर्व प्रोसेस मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मंडळी, आपण लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत. आपल्याला CCTNS हे एक गुगलवरती सर्च करायचं आहे. यामध्ये Maharashtra police service for citizen जे असेल ते आपल्याला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये आपल्याला आता इथून डिफरंट वेगवेगळ्या सर्व्हिसेस दिल्या जातात. यामध्ये आपल्याला बघू शकतो आपण की Ganesh festival permission application जे आहे यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर सिटीजन लॉग इन he tab दिसेल, टॅब ओपन होईल. त्या टॅबमध्ये जर तुमचा log in ID, user name, account अगोदर क्रिएट केलेला असेल या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे किंवा खाली क्रिएट सिटीजन लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या नावाने तुम्हाला लॉग इन क्रिएट करायचं आहे ते नाव टाकायचं आहे, वडिलांचं नाव, gender, email ID, mobile number ही डिटेल्स तुम्हाला टाकून घ्यायची आहे. डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायची आहे, तुमचं गाव कोणतं आहे, ॲड्रेस काय आहे, कंट्री वगैरे ह्या सर्व गोष्टी टाकून घेतल्यानंतर एक पर्टिक्युलर लॉग इन ID तुम्हाला ठरवायचा आहे, तो या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे आणि पासवर्ड तोच कन्फर्म करायचा आहे. पासवर्ड वगैरे कन्फर्म केल्यानंतर या ठिकाणी कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला OTP जातो. OTP तुम्हाला एक सबमिट करावा लागतो. सबमिट केल्यानंतर तुमच्या मेलवरती आणि मोबाईल नंबरवरती तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड येऊन जातो. याच मेल ID किंवा याच IDनी आणि पासवर्डनी आपल्याला आता लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की आपण या ठिकाणी गणेश फेस्टिवल परमिशन मध्ये ज्या ठिकाणी गेलो होतो त्या ठिकाणी आता सिटिझनशिप लॉग इन जे आहे तर ते आपण आता लॉग इन करून घ्यायचं आहे.
लॉग इन ID तुमचा जो आहे तो टाकून घ्यायचा आहे, पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला परत कॅप्चा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. हे सर्व डिटेल टाकल्यानंतर तुम्हाला लॉग इन हे जे बटन आहे या लॉग इन बटनावरती क्लिक करायचं. लॉग इन बटनावरती क्लिक केल्यानंतर आपण या पर्टिक्युलर बघू शकतो की या ठिकाणी आपण लॉग इन झालेलो आहोत. आणि आता आपल्याला सिटीझन सर्व्हिसेस मध्ये या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर सर्वात खाली तुम्ही बघू शकता ganesh festival permission application, यावरती आपल्याला क्लिक करायचं. यावरती क्लिक केल्यानंतर हा पर्टिक्युलर एक ganesh festival permission ऍप्लिकेशनचा फॉर्म ओपन होतो आणि त्यामध्ये आपल्याला डिटेल्स भरून घ्यायची आहे. जसं की गणेश नेम ऑफ गणेश मंडळ, आपल्या गणेश मंडळाचं गणपती मंडळाचं नाव काय आहे ते आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला गणेश मंडळाचा जो ऍड्रेस आहे तो टाकायचा आहे आणि प्रेसिडेंटचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, प्रेसिडेंटचं नाव आणि प्रेसिडेंटचा ऍड्रेस टाकायचा आहे. म्हणजे आपल्या मंडळाचा जो अध्यक्ष असतो त्याचं नाव, याचा ऍड्रेस आणि याचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर ऑफिसर बिअरर जे आहेत त्याची फुल नेम जे असेल ते नेम, मोबाईल नंबर आणि ऍड्रेस टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर आपल्याला कोणत्या वर्षी आपण गणेश मंडळ स्थापन केलेलं आहे, म्हणजे या वर्षी केलंय, याच्या मागच्या वर्षी केलंय की 4-5 वर्ष झाले, त्याचे डिटेल्स आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. आणि फेस्टिवल पिरियड म्हणजे कधीपासून कधीपर्यंत आपला गणपती मंडळाचा गणेशोत्सव असणार आहे हा आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पोलीस स्टेशन कोणत्या अंडरमध्ये आपण येतो, ही रिक्वेस्ट कोणाला जाणार आहे त्या ठिकाणी आपल्याला ती detail state, district, police station हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर ॲप्लिकंट जो आहे, जो एक सदस्य असेल कुठला किंवा प्रेसिडेंट असू शकतो, ॲप्लिकंटचं पहिल्याला आपल्याला एकदा नाव टाकून घ्यायचं या ठिकाणी. ॲप्लिकंटचं पर्टिक्युलर जो असेल त्याचं नाव टाकल्यानंतर त्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, पूर्ण ॲड्रेस या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. Email ID it is not compulsory, तुम्ही टाकू शकता. आणि त्या गणेश मंडळामध्ये जो ॲप्लिकंट आहे त्याचं डेझिग्नेशन काय आहे ते टाकायचं आहे आणि त्या ॲप्लिकंटचा फोटो या ठिकाणी टाकून घ्यायचा. फोटो टाकल्यानंतर आपण आता बघू शकतो की गणेश मूर्ती स्टेज जे मंडप आहे असतो त्या मंडपचा ओनर जो आहे त्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, मंडपच्या ओनरचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्याचा ॲड्रेस टाकायचा आहे, डिटेल्स टाकायचे फेस्टिवलची आणि नंतर किती बाय कितीचा म्हणजे मंडप किती लांबीचा असणार आहे, किती उंचीचा असणार आहे, किती साईजचा असणार आहे याची सर्व डिटेल्स या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. नंतर स्क्रिप्टर वगैरे किती लावणार आहे ते पण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण काही देखावे वगैरे आपण करणार आहोत का ही त्या ठिकाणी आपल्याला डिटेल टाकायची आहे. देखावे जर असतील तर मुव्हिंग आहेत, लाईव्ह आहेत, लाइटिंग वाले आहेत, याची माहिती या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. नंतर गणेश मूर्तीची स्थापना जी आहे त्याची इन्फॉर्मेशन आपल्याला टाकून घ्यायची आहे. स्थापना प्रोसेस कशी असणार आहे, झाली आहे, व्हायची आहे, याची सर्व प्रोसेस आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. कशा पद्धतीने असणार आहे, व्हेकल्स कोणकोणते इन्व्हॉल्व असणार आहेत, तुम्ही बँड लावणार आहे, ड्रम लावणार आहे, काय जे असेल याची पूर्ण डिटेल या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. नंतर गणेश मूर्तीचे इम्प्रेशन प्रोसेस जी आहे, इमर्शन प्रोसेस म्हणजे तुमचं आगमनाची कशी प्रोसेस असणार आहे ती तुम्हाला या ठिकाणी फिल करून घ्यायची आहे. त्यानंतर गणेश मूर्ती जी आहे त्याची सिक्युरिटीची तुम्ही व्यवस्था काय केलेली आहे, त्यावर तुमचा एक व्हॉलंटियर 24 तास पाहणी करण्यासाठी असणार आहे का, येस किंवा नो तुम्ही त्या ठिकाणी करायचं आहे. किंवा गणेश मंडळ जे आहे तुम्ही स्थापन केलं त्या ठिकाणी तुम्ही CCTVची व्यवस्था ठेवलेली आहे का, येस ऑर नो तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. तसेच तुम्ही साऊंड सिस्टम वापरणार आहात का यासाठी देखील तुम्हाला येस नो या ठिकाणी करून घ्यायचं आहे. जनरेटरची सुविधा तुम्ही ठेवली आहे का, जर इलेक्ट्रिसिटी तुमच्याकडे अचानक नसेल लोड शेअरिंगच्या वेळेस तर ते तुम्हाला येस नो करून घ्यायचं आहे. त्यानंतर वेगवेगळे डॉक्युमेंट आपल्याला अटॅच करावे लागतात, त्यामध्ये रजिस्टर सर्टिफिकेट जे आहे चॅरिटी कमिशनरकडनं ते तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागतं. नंतर मागच्या वर्षी जर तुमचं स्थापना केलेली असेल, मागच्या वर्षी पण तुम्हाला जर भेटलेलं असेल तर त्या वर्षीचं तुम्ही सुद्धा देखील त्याची परमिशन जी होती मागच्या वर्षीचं ते तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तुमचं जर परमिशन जी आहे ती ग्रामपंचायतमध्ये जर मंडळ येत असेल किंवा म्युनिसिपलमध्ये येत असेल तर या म्युनिसिपल कॉर्पोरेशन या पर्टिक्युलर त्याचे तुम्हाला या ठिकाणी परमिशनचे लेटर तुम्हाला अप्लाय करायचं आहे. NOC पण घ्यायची आहे जर तुमच्या एखाद्या टेनंट जागेवरती किंवा प्रायव्हेट प्लेसवरती जर तुम्ही गणपती मंडळाची स्थापना करत असाल तर, आणि इलेक्ट्रिसिटी कनेक्शन वगैरे जर घेत असाल तर त्याची पावती वगैरे तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. या सर्व गोष्टी कंपल्सरी नाही आहेत, पण यातल्या काही गोष्टी तुम्ही जोडू शकता. आणि नंतर डिक्लेरेशन जो आहे I declare म्हणून या ठिकाणी तुम्हाला टिक करून फायनली तुमचं फॉर्म सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला तुमचं त्याचं जे परमिशन आहे त्याची व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला त्याची परमिशन येऊन जाते. अशा प्रकारे तुम्ही गणपती मंडळाची पूर्ण स्टेप्स याद्वारे करू शकतात आणि घर बसल्या हा पूर्ण अर्ज तुम्ही भरू शकता. हा अर्ज तुम्ही मोबाईलद्वारे भरू शकता किंवा लॅपटॉप PC द्वारे तुम्ही हा अर्ज पूर्णपणे भरू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही गणेश मंडळाच्या परवानगीसाठी अर्ज घर बसल्या अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल अशी आशा करतो आणि या माहितीद्वारे तुम्हाला तुमच्या गणपती मंडळाची परवानगी मिळवणे अगदी सोपे जाईल अशी आशा करतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. काही शंका असतील तर कमेंटमध्ये मला विचारा, मी पूर्ण तुमच्या शंका दूर करण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. अशाच उपयुक्त आणि सत्य माहितींसाठी आपल्या MahitiWala या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, गणपती बाप्पा मोरया.